आज मंगळवार तीस जानेवारी दोन हजार चोवीस. मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू मछव्यात बसून पलीकडे परत गेल्यावर त्याच्याजवळ लोकांचा मोठा समुदाय जमला आणि तो समुद्राजवळ होता. तेव्हा याईर नावाचा सभास्थानात तेव्हा याईर नावाच्या सभास्थानाचा एक अधिकारी आला आणि त्याला पाहून त्याच्या पाया पडला. त्याने आग्रहाने त्याला विनवणी केली, माझी लहान मुलगी मरावयास टेकली आहे, तिने बरे होऊन जगावे म्हणून आपण येऊन तिच्यावर हात ठेवा. मग तो त्याच्याबरोबर निघाला. तेव्हा पुष्कळ लोकसमुदाय त्याच्या मागून चालला होता व त्याच्या भोवती गर्दी करीत होते. आणि तेथे रक्तस्रावाने बारा वर्ष पिडलेली एक स्त्री होती. तिने बऱ्याच वैद्यांच्या हातून पुष्कळ हाल सोसून आपल्याजवळ होते नव्हते ते सर्व खर्चून टाकले होते, तरी तिला काही गुण नाही येत. तिचा रोग बळावला होता. येशूविषयीच्या गोष्टी ऐकून ती त्या गर्दीत शिरली आणि त्याच्या मागे येऊन त्याच्या कपड्याला शिवली. कारण ती म्हणत होती, केवळ त्याच्या वस्त्रांना शिवले तरी मी बरी होईन. तेव्हा लागलाच तिचा रक्ताचा झरा सुकून गेला आणि आपण त्या पीडेपासून बरे झालो आहोत असे तिला शरीरात अनुभव आला. आपणामधून शक्ती निघाली आहे हे येशूने आपल्या ठाई लागलेच ओळखले आणि गर्दीमध्ये वळून म्हटले, माझ्या कपड्यांना कोण शिवले? त्याचे शिष्य त्याला म्हणाले, लोकसमुदाय आपणाभोवती गर्दी करीत आहेत हे आपण पाहत आहात, तरी आपण म्हणता मला कोण शिवले? मग जिने हे केले होते तिला पाहावयास त्याने सभोवार बघितले. तेव्हा ती स्त्री आपल्या बाबतीत जे काही घडले ते जाणून भीत भीत आणि कापत कापत त्याच्याकडे आली आणि त्याच्या पाया पडून तिने त्याला सर्व वृत्तांत सांगितला. तो तिला म्हणाला, मुली, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे, शांतीने जा आणि तुझ्या पीडेपासून मुक्त हो. तो हे बोलत आहे इतक्यात सभास्थानाच्या अधिकाऱ्यांच्या घरून काही माणसं येऊन त्याला म्हणाली, आपली मुलगी मरण पावली आहे, आता गुरुजींना त्रास कशाला देता?
परंतु येशू त्यांच्या बोलण्याकडे लक्ष न देता सभास्थानाच्या अधिकाऱ्याला म्हणाला, भिवू नको, विश्वास मात्र ठेव. त्याने पेत्र, याकोब आणि याकोबचा भाऊ योहान यांच्याविषयी कोणालाही आपणाबरोबर येऊ दिले नाही. मग ते सभास्थानाच्या अधिकाऱ्याच्या घराजवळ आल्यावर ओक्षाबोक्षी रडणारे आणि आकंत करणारे यांचा गोंधळ चाललेला त्याने पाहिला. तो आत जाऊन त्यास म्हणाला, तुम्ही का गोंधळ करीता आणि रडता? मूल मेले नाही, झोपेत आहे. तेव्हा ते त्यास हसू लागले. पण त्याने त्या सर्वांस बाहेर घालवून दिले आणि मुलीचे आईबाप आणि आपल्याबरोबरची माणसे यांना घेऊन मुलगी होती तेथे तो आत गेला. नंतर मुलीच्या हातास धरून तो म्हणाला, तलिथा कुम, याचा अर्थ मुली, मी तुला सांगतो उठ. आणि लागलीच ती मुलगी उठून चालू लागली, कारण ती बारा वर्षाची होती. तेव्हा तो लागलीच अत्यंत आश्चर्यचकित झाला. हे कोणाला कळता कामा नये अशी त्याने त्यांना निक्षून आज्ञा केली आणि तिला खावयास देण्यास सांगितले. चिंतन. आज आपल्यासमोर याईर हा पिता आणि बारा वर्षे रक्तस्रावाने पीडित असलेली स्त्री यांच्या विश्वासाचे उदाहरण मांडण्यात आले आहे. हताश आणि असहाय्य परिस्थितीमध्ये त्यांनी येशूवर विश्वास ठेवला, म्हणून प्रभू येशूने त्यांना निराश केले नाही. कशामुळे ते प्रभू येशू जवळ आकर्षित झाले? बारा वर्षे रक्तस्रावाने पीडित असलेल्या स्त्रीला प्रभू येशू बरे करील अशी तिला आशा होती. मृत्यूच्या उंबरठ्यावर असलेल्या आपल्या लाडक्या मुलीसाठी प्रभू येशू चमत्कार करील असा दुःखी पित्याचा विश्वास होता. तेथे सर्व मानवी प्रयत्न असफल होते. तेथे फक्त एकच आशा होती, प्रभू येशू ख्रिस्त. प्रभू येशूने विश्वासाने त्यांच्याकडे आलेल्या लोकांना आधार दिला. प्रभू येशू त्या पीडित स्त्रीला म्हणाला, मुली, तुझ्या विश्वासाने तुला बरे केले आहे. शांतीने जा आणि तुझ्या पीडेपासून मुक्त हो. प्रभू येशू दुःखी पित्याला धीर देत म्हणाला, भिवू नकोस, विश्वास मात्र धर. प्रभू परमेश्वर आपल्या जीवनामध्ये कार्यरत आहे. आपण फक्त त्याच्यावर विश्वास ठेवावा अशी त्याची अपेक्षा आहे.